Swami Hech Sarvasv या YouTube चॅनलवर मी माझ्या सगळ्या स्वामी भक्तांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज चैत्र महिन्यातील नवमी आहे, यालाच आपण रामनवमी म्हणतो. रामनवरात्राचा हा शेवटचा दिवस. तर आपण प्रभू रामचंद्रांच्या जन्माविषयी थोडंसं जाणून घेऊया. प्रभू रामचंद्रांचा जेव्हा जन्म झाला तेव्हा त्यांचे रूप गोजीरवाणे, लोभस आणि दिव्य स्वरूपाचे होते आणि या अशा रूपांचे दर्शन घेण्यासाठी स्वर्गातील देवी देवता विविध रूप घेऊन पृथ्वीवर दर्शनाला येऊ लागले. सूर्यनारायण भगवान पण दर्शन घेऊ लागले आणि इतके लोभस प्रभू श्री रामचंद्रांचे रूप पाहून सूर्यनारायण देवाचे काही समाधान होतच नव्हते. अशा वेळी सूर्यनारायण जागचे हलतच नव्हते. इतर देवी देवता दर्शन घेऊन पुढे जाऊ लागले, पण चंद्र मात्र दुःखी होता, कारण सूर्य पुढे सरकत नव्हता, त्यामुळे संध्याकाळ होत नव्हती. शेवटी चंद्राने प्रभू रामांना सांगितले की सूर्याला पुढे सरकायला सांगा, पण सूर्यनारायण प्रभू रामाचे सुद्धा ऐकत नव्हते. माझे समाधान झाल्यावरच मी पुढे जाईन असे म्हणू लागले. तेव्हा प्रभू रामांनी चंद्रांची समजूत काढली आणि त्याला म्हटले की आजपासून माझ्या नावापुढे तुझे नाव लावले जाईल रामचंद्र, आणि माझ्या पुढच्या अवतारात तुला पहिले दर्शन होईल. रामांचा जन्म दुपारी झाला आणि पुढच्या अवतारात श्रीकृष्णांचा जन्म मध्यरात्री झाला. आणि श्रीकृष्णाच्या जन्माच्या वेळी तिघेजण जागे होते, देवकी, वसुदेव आणि चंद्र. अशा या प्रभू रामचंद्रांच्या जन्मांची आख्यायिका आपण सगळ्यांनी पाहिली. तर आपणाला आजच्या दिवशी रामांच्या फोटोसमोर बसून रामरक्षा स्तोत्राचे पठण करायचे आहे आणि त्यांची आरती करून गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यामुळे प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आणि ज्यांच्याजवळ प्रभू रामांचा फोटो नसेल त्यांनी आपल्या स्वामींच्या फोटोसमोर बसून सेवा केली तरीही चालेल, कारण स्वामीसुद्धा रामाचेच रूप आहे. तर आज माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना रामनवमीच्या शुभेच्छा देऊन आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Shreeswamisamarth.